Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आजीनाथ गोरे, SV Agro या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत दहीगाव या गावामध्ये. तर आपण शेतकऱ्याचा परिचय त्यांच्याकडूनच जाणून घेऊ आणि त्यांनी बेसल डोस जे SVची ट्रीटमेंट चालू आहे ही कशा पद्धतीने चालू आहे ही त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचा परिचय सांगा ना.
नमस्कार, मी राजेंद्र पुंडलिक वाणी, दहीगाव.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
मी 779824 30 37.
हां, तुम्ही जेव्हा तुमच्या प्लॉटची लागवडीचा तारीख काय?
आपले 5 जून.
5 जूनची लागवडीची तारीख आहे.
हो,
आणि तुम्ही बेसल डोसमध्ये काय काय वापरलं?
दसडोसने हे फिटर वापरलं.
फ्रुटर वापरलं.
हां, आणि 9 24 24.
आणि तुम्ही जे बेसल डोस नंतर तुम्ही जेव्हा ह्युमिक वगैरे सोडता याच्या जागी तुम्ही काय काय वापरलं?
आम्ही हे सोडलेले सर, आपलं हे SV 59
sv59 आणि SV
drip.
SVK drip हे सोडलं, याच्यानंतर प्लॉटला काहीच गेलं नाही अजून.
हो, नाही,
आणि तुमची पूर्ण ट्रीटमेंट कोणाकडून चालू आहे?
ईश्वरी अग्रो शेलगाव.
ईश्वरी ॲग्रो सेलगाव. तरी तुमचा प्लॉट आज कसे स्टेबल आहे, चांगला आहे का, कसं वाटतं?
चांगलं स्टेबल आहे सर.
बरं, आपले प्रोडक्ट तुम्ही वापरले तर कशी पद्धतीने चांगले रिझल्ट कसे?
एकदम क्वालिटी आणि क्वालिटी पण सोडलेली नाही आहे, मुळी पण एकदम छान आहे.
हां,
हो, मातीचे जे पण असं ते हे सोड्यानं आम्ही असं भुसभुशीत आहे.
आणि मातीचे जे समजा भुसभुशीत,
हो
आपण एखादं बेट उपटून बघू, त्याच्यात आपण शेटच मार्गदर्शन करतील कसं उपटू का?
हो हो, बघा,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय आपण ह्या प्लॉटला आतापर्यंत फक्त SVK 59 आणि SVK drip दिलेलं आहे. ह्या प्लॉटला 2 महिन्याचा प्लॉट आहे आणि आपण मुळ्यांची संख्या बघू शकताय. मुळ्यांची क्षमता इतकी पॉवरफुल आहे तिची, अक्षरशः म्हणजे मुळ्या डायरेक्ट जर उकरल्या तर खाली बघा मुळ्या तुटताय त्याच्या डायरेक्ट खाली, इतक्या मुळ्यांचा जारवा आहे. आणि फुटव्यांची संख्या बघू शकताय, एकच नंबर आहे. आणि मी पूर्ण शेतकऱ्यांना एक सजेशन करू इच्छितो की आपण SVK ड्रिपचे SV ॲग्रोचे प्रोडक्ट हे अद्रकीसाठी एक वेळेस नक्की वापरावे. आणि रिझल्ट जसा की बघू शकताय तुमच्या समोर आहे, मुळ्यांची संख्या बघू शकता आणि स्टंपची जाडी बघू शकताय तुम्ही, एकच नंबर स्टंपची जाडी. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना मी सजेशन करू शकतोय की बुवा अद्रकीला एक वेळेस पूर्ण शेतकऱ्यांनी SVK drip आणि sv59 हे प्रोडक्ट नक्की वापरा. आणि बेसल डोसमध्ये sv fruiter एक वेळेस नक्की वापरा, रिझल्ट 100% एकदम व्यवस्थित भेटेल तुम्हाला.
दादा, तुम्ही जे प्रोडक्ट वापरले आता याच्यात तुम्हाला रिझल्ट कसे वाटले? याला बघून, कांदाला बघून छान.
एकदम छान आहे ना सर, छान वाटले आम्हाला.
बरं, सडचं काही प्रमाण वगैरे कुठं?
काहीच नाही सर.
कुठंच नाही.
बरं, आता आपल्याकडे बरं आहे हे एक इतर बाजूला जे शेतकरी तुमच्या समजा आज बरेचसे प्लॉट तुमचे शेतकऱ्यांचे, हे बाकीचे प्लॉट पण असेच आहे का तुमच्यासारखे?
नाही, कुठंच नाही काहीच. हो. हो हो. नाही सर, आज आम्ही तितके बघितलेच नाही, पण मग आपला प्लॉट चांगला आहे.
चांगलं आहे.
शेतकऱ्यांची मागणीनुसार बा, शेतकऱ्यांच्या याच्यानुसार कसा आहे तुमचा प्लॉट?
हो, आमचा छान आहे.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.